कार्यक्रमासाठी, होळी आंदोलनासाठी उपस्थित असलेले समाजबांधव, आदिवासी कर्मचारी संघर्ष समितीचे सगळे सर्वच सदस्य, त्याचप्रमाणे आप्रोह संघटनेचे जिल्हाध्यक्ष ओणीकर सर, मानकर सर आणि या ठिकाणी हर्णेबंदरमधून आलेले समाजबांधव या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं सर्वांचं मी स्वागत करतो. विषय असा की 2021 डिसेंबर 2019ला जो GR निघाला हा अतिशय अन्यायग्रस्त कर्मचाऱ्यांसाठी हा घातक आहे. त्र्याण्णवमध्ये लागलेले कर्मचारी हे STवर लागले, शेड्यूल ट्राईबवर लागले. कालांतराने GR निघाला आणि त्यांना SBCमध्ये दाखल करण्यात आलं. SBCमध्ये दाखल केल्यानंतर व्हॅलिडिटी दिल्या गेल्या. व्हॅलिडिटी दिल्यानंतरही सुद्धा शासन आज जो GR काढलेला आहे अधिसंख्य पदाचा, या GRनुसार STच्याच जागा त्यांना वर्ग करायच्या होत्या. ज्या STच्या कर्मचाऱ्यांनी व्हॅलिडिटी सादर केली नाही अशांना अधिसंख्य पदावर वर्ग करायचं होतं. मात्र जे SBCमध्ये कन्वर्ट झालेले आहेत त्या सर्वांना वर्ग केलेला आहे. म्हणजे अशा प्रकारचा हा GR एक अन्यायकारक असून या GRची आज होळी करण्यासाठी आम्ही समाज बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत. त्याचप्रमाणे माननीय प्रांत अधिकारी यांना निवेदन दिल्यानंतर हे होळी, या GRची होळी करण्याचा कार्यक्रम आम्ही निश्चित केलेला आहे आणि तो आम्ही करणार आहोत. आणि या ठिकाणी जमलेले समाजबांधव जमले त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो, आभार मानतो.